किती वर्षापासून?
5 वर्ष झालं सर.
5 वर्ष झाले.
हो.
म्हणजे तासभरामध्ये तुम्ही 60 भाकरी बनवू शकता एका तासामध्ये?
हो, 7 बनता. रोग नाही तर सर, आता चपात्याच खायला सर.
जास्त.
कुठं आहे आता भाकरीच आहे नाहीच शिटीनं, कुठं आता चपात्या, आता भात वरण चपात्या खिचडी हेच आहे.
हा, चपाती.
भाकर कोणी खायना झाले, कुणा खावाटणं झाले, कुणाला येणार झाले सर आता भाकरी.
तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की गावरान पद्धतीची झुणका भाकर बनत आहे. कसल्या प्रकारची बनते, त्याची चव कशी आहे ती आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकॉन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा ब्लॉग. Let's go.
माझं नाव आहे दुर्पताबाई चांदू आंबटवाड, राहणार बोरगाव, पोस्ट किवळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. माझ्या गटाचे नाव अण्णाभाऊ साठे स्वयंसहायता महिला संघ. माझ्या संघाचे नाव महिला शक्ती ग्राम संघ. संघाला माझा गट सभासद आहे, त्याच्या मी सदस्य आहे. तशाच 12 जणी आम्ही गटामध्ये. हे बघा आता भाकर सुरू आले, पीठ.
प्रत्येक वेळेस एका भाकरीच्या हिशोबानेच पीठ येते का?
हो हो हो, तेवढंच पीठ येते.
बरोबर, तेवढंच. कोण्या गावचे मला मावशी?
बोरगावचे सर.
बोरगाव.
हां,
कोण्या ठिकाणी येते बोरगाव?
किवळ्यापाशी आहे, किवळ्यापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे.
पिवळ्यापाशी आहे का? तर प्रत्येक जत्रेमध्ये अशा प्रदर्शनमध्ये राहता का तुम्ही?
हो सर.
याच्या आधी कुठं होत्या?
माळेगावला.
माळेगावला.
हां, 5 दिवस.
माळेगावला किती दिवस होत्या? 5 दिवस होत्या. तिथं पण हेच भाकरी वगैरे?
हो, हेच होती, झुणका भाकरच होती.
तर झुणका भाकर बनते का अजून काय काय बनतं?
आता इथं झुणका भाकरच आहे, माळेगावला झुणका भाकरच होती. आता इथं दही धपाट झुणका भाकर दोन्ही आहे सर इथं.
किती वर्षापासून?
5 वर्ष झालं सर.
5 वर्ष झाले.
हो.
एक भाकर बनवायला तरी किती वेळ लागतो?
बघा, हो, 5 मिनिटं लागते सर.
5 मिनिटात होऊन जाते.
हो.
म्हणजे तासभरामध्ये तुम्ही 60 भाकरी बनवू शकता एका तासामध्ये?
हो, 7 बनता.
5 मिनिटं जर म्हटलं तर.
हो. बघा थापटायची आता भाकर अशी.
हा बघा टाकाले आता गॅसवर टाकली बघा सर आता भाकर. आता दुसरं पीठ घ्यायला. हो खायला तो सर, यायले तर खायला. हो यायले तर.
हे प्रदर्शन वगैरे असेल तिथंच जास्त करून, घरोघर तर खूप कमी झाले.
हो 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 घरोघर नाही तर सर, आता चपात्याच खायला सर.
जास्त
कुठं आहे आता भाकरीच आहे नाहीच. आमचे हेच भाकर, एक टाइम चपाती एक टाइम भाकर म्हणतात सर. आता सिटीनं कुठं आता चपात्या, आता भात वरण चपात्या खिचडी हेच आहे. भाकर कोणी खायना झाले, कुणा खावाटणं झाली, कुणाला येणार झाली सर आता भाकरी.
तर इथं किती दिवस हा?
इथं 3 दिवस आहे सर.
3 दिवस हा का?
हा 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 भाकर फुगली.
ही फुगली भाकर मधून निघाली, वाफा निघाली.
हा वाफा निघाले आता. पिठलं ठेवलं, कांदा ठेवला, भाकर ठेवली, चटणी ठेवली बघा आता हिरवी चटणी ठेवली. हे बघा लाल चटणी, हे बघा हिरवी चटणी टाकाली आता, ठेचा हिरवा झालाय बघा, ताट बनला आता.
ठेसा किती रुपये आता हे?
हे 30 रुपयाला.
तर मित्रांनो, माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता अस्सल गावरान पद्धतीची हे झुणका भाकर, त्याचसोबत पिठलं आणि लाल जसं शेंगदाण्याची चटणी असते आणि त्याचबरोबर ठेचा आहे. आताच आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की कशा प्रकारे हे झुणका भाकर आणि पिठलं हे बनवलेलं आहे. तेच आपण आता हे याचं आपण टेस्ट घेऊन बघणार आहोत की कशी झालेली आहे. खूपच स्वादिष्ट असं ही झुणका भाकर झालेली आहे मित्रांनो. गावाकडलीच जशी आठवण आल्यासारखं झालेलं आहे.